मित्रांनो, बगळे आले शेतामध्ये, बगळे. शेती कोणाची नाही भाऊ, असे कष्ट करावं लागतात शेतीमध्ये. असा ट्रॅक्टर करून कष्ट करून घ्यावं लागतात, डिझेल जाळावं लागतं ट्रॅक्टरला, तेव्हा ही शेती आहे. सोपं नाही भाऊ, कुणाचं काम नाही शेती करणं. कष्ट करणं सोपं नाही. ट्रॅक्टर करून खूप कष्ट करून घ्यावं लागतात आम्हाला. अशी ढेकळं, अशी ढेकळं उचलावं लागतात, असं ढेकळांमध्ये काम करावं लागतं, घाम गाळावा लागतो, तेव्हा पुढे पोटाची खळगी भरत असते. शेतकऱ्याच्या टिंगली करणाऱ्यांनो ऐका जरा व्यवस्थित. तुमच्या गावात येऊन तांबाट पिळलं, तुमच्या घातलं कुत्र्यांना खायला भाजी करून. काय वाटतं ओके ना? हा? वल्ल्यामध्ये रोटर घातलाय आपण मित्रांनो. इकडं वल्लय अजून सुकलं नाही. किती त्रास असतो शेतकऱ्याला, सोपं नाही. खताचे रेट वाढले, औषधांचे रेट वाढले, ट्रॅक्टरचे तास वाढले, शेतकऱ्याच्या मालाचा बाजारभाव अजून तिथंच आहे, तो काय वाढत नाहीये. का नाही शेतकरी आत्महत्या करणार, शंभर टक्के करणार. मित्रांनो, बगळे आले शेतामध्ये, बगळे. शेतीमध्ये रोटर घालत असताना, शेती करत असताना बगळ्यांना सुद्धा शेतकऱ्यासोबत आनंद भेटतो आणि ते आनंदात व्यक्त होण्यासाठी येतात. शेतकरी पक्ष्यांचं सुद्धा पोट भरतो. तेव्हा ट्रॅक्टरने रोटर घातला जातो, त्यावेळेस शेतीमधले जे कीटकनाशक असतात, किडे, ते वर येतात आणि तिथे बगळे येऊन खातात त्यांना, म्हणून एवढे बगळे जमा होतात शेतकऱ्याच्या मदतीसाठी. पहा, शेतकरी प्राण्यांचं सुद्धा पोट भरवतो. हा आम- बसले बसले.